नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण पाहणार आहोत की जीवा व तिची लग्नातील फोटो फ्रेम बनवून बेडरूममध्ये ठेवलेली असते. ती जीवाला विचारते, तुम्हाला आवडली का फोटो फ्रेम? तेव्हा जीवाला अतिशय राग येतो आणि तो तिला काहीच उत्तर देत नाही. तो तिच्या हातातली उशी घेऊन तो सरळ झोपायला जातो. नंदिनीला मात्र वाईट वाटू लागतं. त्यानंतर आपण पाहतो काव्या आणि रम्या त्या दोघी किचनमध्ये असतात. त्यावेळेस काव्याचा फोन येतो आणि रम्याही तिला उचलून फोन देते आणि बोलते, काव्या तुझा फोन आला आहे. तेव्हा काव्याला अतिशय राग येतो आणि काव्या म्हणते, रम्या तुला मी किती वेळेस सांगितलं आहे हात लावत जाऊ नको म्हणून. ती रम्याच्या समोर पासवर्ड टाकून तिचा फोन अनलॉक करते. तो पासवर्ड रम्याने पाहिलेला असतो. त्यानंतर ती वसू आत्याला मात्र आनंदात जाऊन सांगते की मला पासवर्ड मिळालेला आहे ते. आता त्या मोबाईलवरून आपल्याला बऱ्याच काही गोष्टी समजतील. गुपचूप ती काव्याचा मोबाईल घेते. फोन अनलॉक करून ती फोटो पाहू लागते. त्याच वेळेस नेमकं नंदिनीची नजर रम्यावर पडते आणि तिला अतिशय राग येतो. तिच्या हातातला मोबाईल हिसकावून घेते आणि आपण पाहतो की जीवा आणि काव्याचा फोटो समोर आलेला असतो. परंतु त्या फोटोवर नंदिनी व रम्या दोघींचंही लक्ष जात नाही. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जीवा व काव्याचे फोटो नंदिनी पाहणार का, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.